नंदुरबार जिल्ह्यात या तालुक्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेत पिकांचे नुकसान. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी कृषी आणि महसूल विभागाचे अधिकारी येत नसल्याने शेतकरी आक्रमक. शहादा तालुक्यातील तापी पट्ट्यात सारंगखेडा परिसरात मोठ्या प्रमाणात झालेली अतिवृष्टी आणि संततधार पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अतिवृष्टी आणि चार दिवसापासून होणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिल्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पिके चार दिवसापासून पाण्याखाली असल्याने खराब होत आहेत. याचा सर्वाधिक फटका मिरची, कापूस तसेच पेरणी केलेल्या सोयाबीन आणि इतर पिकांना बसला आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानांचे पंचनामे करण्यासाठी शासकीय यंत्रणा शेतकऱ्यांच्या बांधावर न आल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप दिसून येतोय. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना दिलासा देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.